शेवटचा टप्पा हा पूर्णपणे पार पडलाय. आज जर इथं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील व तसेच विविध संघटना, छुपे संघटना ज्या हात आपल्यासोबत काम करत होते त्या सर्वांचे व तसेच आज संग्राम भैयांवर प्रेम करणारे, संग्राम भैयासाठी अहोरात्र झटणारे, गेले दोन महिने आपण सर्वजण संग्राम भैयांच्या निवडणुकीकरता कुठलाही स्वार्थ न बाळगता आपण दिवस रात्र एक करून आज मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पाडली व हे सर्व कार्य करत असताना कुठलाही इथं गैरप्रकार न घडता आपण अतिशय आनंदाने व एक जीवाने आपण सर्वांनी कष्ट केले आणि नक्कीच एक विश्वास करतो की येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे आणि हा गुलाल इथं उपस्थित असलेला हा सर्व कार्यकर्ता हा तेवीस तारखेला आमदार झालेला असणार आहे. हे आपण सर्वजण तेवीस तारखेला मोठ्या मताधिक्याने सर्वजण आमदार होणार आहे. आणि आज आपण तुम्ही सर्वजण एवढे कष्ट घेतले तर आज आमदार संग्राम भैया जगताप व त्यांच्या जगताप परिवाराच्या वतीने तुमचे सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही हे जे काय प्रेम आज आपण संग्राम भैयांसाठी दाखवलं, नक्कीच आपलं प्रेम हे तेवीस तारखेला येणाऱ्या तेवीस तारखेला अहिल्यानगरमध्ये मोठ्या मताधिक्याने आपल्याला विजय झालेला आपल्याला नगर अहिल्यानगरमध्ये दिसून येईल व हा जल्लोष आपण सर्वजण एकत्र मिळून करू व येणाऱ्या काळामध्ये आपण संग्राम भैयांच्या पाठीशी.